पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे गावातील भवार वस्ती, कोलते वस्ती, जगदाळे वस्ती, ससे वस्ती आणि मरकड वस्ती येथील ग्रामस्थांना मोठ्या वाहतुकीच्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. पवनागिरी नदीपात्रातून जाणारा पाणंद रस्ता अचानक बंद झाल्यानं शेतकरी, विद्यार्थी आणि नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. पवनागिरी नदीपात्र तब्बल शंभर फुटी असून अनेक दशकांपासून या नदीपात्रातून जाणारा पाणंद रस्ता ग्रामस्थांचा जीवनदुवा ठरला होता. शेतकऱ्यांना शेतीकामांसाठी शेतशिवारात जाणं आणि विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयामध्ये वेळेवर पोहोचणं या रस्त्यामुळे सहज शक्य होत होतं. मात्र अलीकडच्या काळात गावातीलच काही व्यक्तींनी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात चर खाणून शेततलाव उभारल्यानं हा पारंपरिक रस्ता कायमचा बंद झालाय. सदर शेततलावामुळे नदीचं नैसर्गिक पात्र बदललं असून वाहतुकीचा मार्ग पूर्णपणे खुंटला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतात पोहोचण्यासाठी मोठा फेरा मारावा लागत असून वेळ आणि श्रम दोन्ही वाढले आहेत. विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला वेळेत पोहोचणं कठीण झालं असून सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन हालचालींमध्ये गंभीर अडथळे निर्माण झाले आहेत. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की ज्या रस्त्यानं ते पिढ्यानपिढ्या प्रवास करत आले तो अचानक बंद केल्यामुळे त्यांच्या जगण्यावरच गदा आली आहे. या संदर्भात तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदन सादर केलंय. त्यांच्या निवेदनात नदीपात्रातील पाणंद रस्ता तातडीनं खुला करून देण्याची मागणी करण्यात आली. याचबरोबर नदीपात्रात अनधिकृतरित्या शेततलाव उभारणाऱ्या संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर प्रशासनाने याकडे तातडीनं लक्ष न दिल्यास शेतकरी वर्गासह संपूर्ण ग्रामस्थ एकत्र येऊन तीव्र आंदोलन उभारतील. याविषयी ग्रामस्थांनी अधिक सांगितलं.
मी राम भाऊ नानासाहेब भवार, राहणार निवडुंगे, गट नंबर तीनशे बावीस येथे राहत आहे. म पूर्वीपासून माझी इथं शेतजमीन आहे नदीलगत. नदीचं नाव पवनगंगा नदी, पवनागिरी नदी ही आहे.
पवनागिरी.
तर गेल्या अनेक वर्षापासून ह्या अ, पांदन रस्त्याने आम्ही जात येत असून अ, आता आम्हाला रस्त्याची अडचण भरपूर म्हणजे निर्माण झाली आहे. दोन हजार चोवीसपासून मी तहसीलदार साहेबांकडे, प्रांत साहेबांकडे पाठपुरावा करत आहे, पण कुठल्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स भेटला नाही. व ह्या नदीतील अ, जो नदीपात्रातला प वहिवाटीचा रस्ता जो आहे तो त्वरित खुला करून द्यावा ही माझी प्रशासनास विनंती आहे. आमचं अ, पाऊस आल्याच्यानंतर आमचं घरी अ, घरून गावात जर गेलं तर आम्हाला गावातून घरी येता येत नाही आणि घरून जर गावातून जर घरी यायचं म्हणलं तर आम्हाला पा म्हणजे एकदम म्हणजे अशी अडचण निर्माण निर्माण होती की पाणी आल्याच्या नंतर आम्हाला नदीच्या अलीकडे व पलीकडे जाता येत नाही. तर आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आमचा रस्ता त्वरित खुला करून देऊन आम्हाला याच्यातून मार्ग काढून द्यावा. ह्या स्पॉटपासून तर एक पाचशे मीटरवर आम्ही हातावरती उचलून नेली. परत आत्ता दोन हजार पंचवीसला अठ्ठावीस तारखेला माझा सक्का चुलत भाऊ वारला, त्याची पण हीच परिस्थिती, त्याची पण डेड बॉडी आम्ही हातावरती उचलून नेली. आमची प्रशासनाला विनंती आहे की आमचा रस्ता आम्हाला खुला करून द्यावा.
हं.
अ, आमचं अ, आम्हाला समजा सोमवारच्याला साहेबांनी अ, भेटण्यासाठी बोलवलेलं आहे तहसीलदार साहेबांनी. तर आम्हाला अ, त्याच्यानंतर जर कुठला मार्ग जर नाही निघाला तर आम्ही उ आमरण उपोषण अ, करून अ, अ, सगळे मा आमच्या घरचे व आमच्या वस्तीवरील सगळे सर्व अ, नागरिक उपोषणास पाथर्डी तहसील येथे आम्ही बसू.
त्यामुळे आता प्रशासन या गंभीर प्रश्नाकडे कितपत गांभीर्यानं आणि वेगानं पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.